अमित शहाचा दौरा आहे, काय नियोजन आहे, कशा?
कंटिन्यू रेकॉर्ड करतो.
भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, केंद्रीय सहकार व गृहमंत्री अमितभाई शहा यांचा आज कोल्हापूरमध्ये दौरा आहे. पाच जिल्ह्यांच्या विभागीय पदाधिकाऱ्यांची बैठक, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या पाच जिल्ह्यांचे अकराशे एकसष्ट निवडक लोक आज निमंत्रित केलेले आहेत, ज्याच्यामध्ये खासदार, आमदार, मंत्री महोदय आणि प्रमुख नेते अशी बैठक आहे. या पश्चिम विभागामध्ये सत्तावन्न विधानसभेच्या जागा आहेत आणि या सत्तावन्न जागा निवडणूक लढवण्यासाठी काहीतरी एक चांगला यशाचा मूलमंत्र आज अमितभाई देतील असं मला आशा आहे.
आज अमित शहा आहेत, उद्या पुण्यामध्ये मोदी साहेब आहेत. केंद्रीय मंत्र्यांचे दौरे Maharashtra त वाढलेले आहेत.
हे चांगलं लक्षण आहे. ज्यावेळी वरिष्ठ एखादे नेते येतात, काहीतरी आपल्याला देऊन जातात. उद्या म प्रधानमंत्री महोदय येत आहेत, ते मेट्रोचं अनेक वर्ष रखडलेलं जे काम होतं किंवा जो प्रोजेक्ट होता तो आता मार्गी लागतोय. हे आपल्यासाठी, Maharashtra साठी, पुण्यासाठी एक चांगली बातमी आहे, ज्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत.
अ, दौरे वाढलेले आहेत, मात्र विरोधकांकडून टीका केली जाते. Maharashtra चं नेतृत्व कुठेतरी कमी पडतंय म्हणून आता केंद्राच्या नेत्यांना लक्ष घालावं लागतं असं सतेज पाटील.
महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकलेली असल्यामुळं ते अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. ज्यावेळी वरिष्ठ नेते येत आहेत, केंद्रीय नेते येत आहेत, तर तो कार्यकर्त्यांना बळ देणारा आणि चार्ज करणारा दौरा असतो. आता मला सांगा, पुढच्या आठवड्यामध्ये काँग्रेसचे वरिष्ठ नेते काय येणार आहेत, राहुल गांधी वगैरे येणार आहेत, पण त्यावेळी म्हणावं का हे सगळे निष्क्रिय झालेत म्हणून ते येणार आहेत. त्यावेळी वरिष्ठ नेते येतात, त्याचा निश्चित लाभ होत असतो, कार्यकर्त्यांना बळ येतं, ताकद येते आणि ते लढाई करायला आणखीन मजबूतीनं, सक्षमपणानं पुढे जात असतात.
प्रकाश आवाडेंचा आज पक्षप्रवेश होतो, काय सांगाल?
अ, महा
पक्षप्रवेशासंदर्भात सगळे निर्णय प्रधान आपले आमचे नेते फडणवीस साहेब यांच्याकडे आहेत, त्यामुळे अजून तरी असा कुठला निरोप आमच्याकडे आलेला नाही.